कोणी जर कोणाची आयमाय काढणार असेल,
सगळ्याची SIT झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. सरकारने नोंद घ्यावी अध्यक्ष महोदय.
ठीक आहे.
कोणासोबत फोटो निघतात त्यांचे, कोण सोबत दिसतात त्यांच्या, कोणाचे कार्यकर्ते म्हणत आहेत, कुठनं पैसा येतोय,
सगळ्याची SIT झाली पाहिजे.
येत आहे साहेब, सगळं येत आहे. शेवटी या गोष्टी लपत नाही, एक एक गोष्ट बाहेर येते, ती येणारच आहे. या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे
सगळ्याची SIT झाली पाहिजे.
त्यांचं पूर्ण होते मग बोला.
की विरोधी पक्षाची असो का सत्ता पक्षाची असो,
सगळ्याची SIT झाली पाहिजे.
आडेवेडे न घेता, असं असतं तर तसं, जसं असतं तर तसं, असं घडलं असतं तसं, असं नाही.
सगळ्याची SIT झाली पाहिजे.
पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलवीचा धनी शोधून काढ.
ही अत्यंत गंभीर घटना आहे. त्यामुळे या संपूर्ण विषयाचा गांभीर्य लक्षात घेता शासनाने या संदर्भातली सखोल चौकशी SIT मार्फत करावी.
लिमिटच्या बाहेर कार्यक्रम करतो, लिमिटच्या बाहेर कार्यक्रम करतो, लिमिटच्या बाहेर करतो.
मगासपासून आशिष शेलार म्हणतात आहे तसं त्या SITचा अर्थ सीट म्हणजे बसणे होत नाही. हे सीट आणि ते सीट वेगळं आहे. म्हणूनच SIT म्हणजे नेमकं काय, तिचं काम कसं चालतं, कोणत्या परिस्थितीत SIT लावतात आणि जरांगे पाटलांवर बसलेल्या SITनं नेमकं साध्य काय होणार, अशा सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपल्याला सबस्क्राईब करा आणि जर का पुढे जाऊन तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक आणि शेअर पण नक्की करा. आता तुम्हाला तर माहिती आहे की manoj jarange patil हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून गेली 6 महिने आंदोलन करत आहेत. जानेवारीतच जरांगे पाटील आपला भव्य मोर्चा घेऊन मुंबईत दाखल झाले असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना अधिसूचना काढून लवकरच मराठा आरक्षण देऊ असं आश्वासन दिल्यावर जरांगे पाटील मुंबईतून विजयी जल्लोष करत माघारी फिरले होते. पण आपण मागणी करत असलेलं आरक्षण आपल्याला मिळत नाही म्हटल्यावर त्यांनी पुन्हा कुणबी आणि सगेसोयरे नारा देत आंदोलनाची कास पुन्हा धरली आणि उपोषणास बसले. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी विशेष अधिवेशनात मराठा समाजाला वेगळं 10% आरक्षण दिलं, पण जरांगे पाटलांनी आपला OBCमधून आरक्षणाचा ठेका काही सोडला नाही. पण आपले सहकारी आपल्या विरोधात गेल्यावर मात्र त्यांनी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावर शाब्दिक हल्ला केला. आता त्याचे पडसाद अधिवेशनात उमटणार नाहीत असं होणारच नव्हतं. भाजपचेच आशिष शेलार यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे जरांगे पाटलांच्या आंदोलनाची, त्यांच्या सभा खर्चाची, पोलिसांवर झालेल्या दगडफेकीची आणि यात कुणी कट करत आहे का यासाठी SITची मागणी केली. मग SIT म्हणजे असतं काय?
SIT special investigation team म्हणजे विशेष तपास पथक. आता SIT ही एखाद्या विशिष्ट प्रकरणासाठी नेमलेली विशेष समिती आहे ज्याचा तपास विद्यमान तपास यंत्रणेनं योग्य प्रकारे केलेला नाही. मग हे प्रकरण म्हणा किंवा घटना म्हणा, यानं समाजावर फार मोठा परिणाम केलेला असतो, अन्याय केलेला असतो, अगर यामागं एक मोठं षडयंत्र लपलेलं असतं. अशा वेळी चालू तपास यंत्रणा असमर्थ ठरते असं वाटल्यास त्या प्रकरणासाठी SIT नेमली जाते. पण घटनेतील कोणत्याही कायद्यात अशा प्रकरणाचे विशिष्ट स्वरूप SITकडे देण्यात यावे असे नमूद केलेले नाही. पण SIT अशा प्रकरणांवर काम केल्यावर आपला अहवाल पहिल्यांदा न्यायालयात सादर करते. न्यायालयात अहवाल किंवा दस्तावेज सादर केल्यानंतर तो आता स्वीकारायचा किंवा नाकारायचा हे मग पूर्णतः ते न्यायालयावर अवलंबून असतं. मग एखाद्या गंभीर प्रकरणात SITची स्थापना कशी केली जाते आणि स्थापना झाल्यावर तिचं काम चालतं कसं? आता थोडक्यात सांगायचं झालं तर एखाद्या गंभीर प्रकरणात ज्या काही इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज किंवा तपास यंत्रणा जशा की CBI, police काम करत आहेत, त्यात जर का निष्पक्षपातीपणे सक्षमपणे आपलं काम करत नसतील, म्हणजे तपास यंत्रणेतले अधिकारी पक्षपातीपणा करत असतील, तडजोड करत असतील, ते भ्रष्ट असतील, त्यांच्याकडे संसाधनाची कमतरता असेल, अशा वेळी कोर्टाकडून SITची मागणी केली जाऊ शकते. SITची नेमणूक ही उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, केंद्र सरकार किंवा राज्य सरकार देखील करू शकतं. SITसाठीची जी टीम किंवा तपास यंत्रणा लावली जाते त्यात मग मुख्यत्वे करून न्यायालयाचे निवृत्त अधिकारी, बाकी तपास यंत्रणांचे अधिकारी किंवा निवृत्त अधिकारी जे पक्षपातीपणा करू शकणार नाहीत असे त्यावर नेमले जातात. आता जरांगे यांच्या उपोषणादरम्यान त्यावेळी पोलिसांकरवी लाठीहल्ला झाला होता, तेव्हा तो झाला कसा? लाठी हल्ल्याचे आदेश कोणी दिले? त्यात विरोधी पक्ष होता की सरकारमधले काही छुपे लोक होते? हे तपासण्यासाठी कोणती तपास यंत्रणा किंवा कोणती चौकशी कमिटी बसवली गेली होती याची कल्पना नाही. पण गृहमंत्र्यांना जरांगेंनी अपशब्द वापरले जे वापरायला नको होते. त्यानंतर भाजप आक्रमक होऊन कोणतीही पूर्व तपास कमिटी अगर चौकशी यंत्रणा लावली नसताना थेट सरकारने SIT लावली. यात फडणवीसांकडून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना लक्ष्य केलं गेले. त्यात माजी आरोग्यमंत्री राजेश टोपेंवर पण बोट केले गेले. त्यामुळे त्यावेळी अंतरवाली सराटीत झालेला लाठी हल्ला हा गृहमंत्र्यांच्या सांगण्यावरून झाला की उपस्थित लोकांना कोणी दगडफेक करण्याची फूस लावली हे समोर येईल. आणि manoj jarange patil हे जे आंदोलन करत आहेत, ज्या लाखोंच्या सभा घेत आहेत, त्याचा सगळा खर्च कुठून केला जातोय, आंदोलनाला नेमका पैसा येतोय कुठून, त्यांच्यावर कुणाचा वरदहस्त तर नाही ना, हे सगळं SIT तपासेल. आता जरांगे पाटील काय पहिल्यांदा आंदोलन करत नाहीत. मुळात 6 महिन्यापूर्वी सुरू केलेलं आंदोलन सुरुवातीला तर कुणाच्याच खिजगणतीत पण नव्हतं. अचानक लाठी हल्ला झाला आणि आंदोलनाची व्याप्ती वाढली. मग सुरुवातीला निवडणुका समोर ठेवून खुद्द सरकारच मराठा समाजाला आरक्षण देण्याचा स्टंट म्हणून असं करत नसेल ना, आणि मराठा मते एक गठ्ठा आपल्याकडे वळवत तर नसेल ना, अशी शंका लोकांनी सुरुवातीला घेतली.
नंतर जरांगे पाटलांच्या सभांना तुफान गर्दी आणि अफाट खर्च पाहून शरद पवारच यामागे असतील असं लोकांनी बाय डिफॉल्ट मानलं. त्यानंतर मुंबईत मुख्यमंत्री शिंदेंनी आरक्षणाची अधिसूचना हाती दिल्यावर शिंदेच मराठा आरक्षण देऊ शकतात म्हटल्यावर जरांगे पाटील हे लोकांना शिंदेंचे माणूस वाटायला लागले. वा! आणि अशा वेळी शिंदे मग लिमिटच्या बाहेर गेल्यावर कुणाचा कार्यक्रम करणार? तुम्हाला जरांगे पाटलांवर बसलेल्या SITबद्दल काय वाटतं? तुमच्या मते जरांगे पाटील राजकीय वरदहस्त घेऊन मैदानात उतरलेत का? फडणवीस प्रकरणानंतर मराठा आपापल्या पक्षाचा लाचार कार्यकर्ता बनून जरांगेंना विरोध करतोय का? कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा विषय खोल पृथ्वी गोल.